नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, स्वार्थ म्हणजे काय? ज्यात आपल्या स्वतःचा काही फायदा असेल, ज्यामुळे आपल्याला आनंद होईल, सुख मिळेल. तीन प्रकारचे लोक असतात. पहिल्या प्रकारचे लोक म्हणजे आपल्याला सुख मिळवा, आनंद मिळवो आणि आपल्यासोबत आपल्या आजूबाजूच्या लोकांना देखील सुख मिळावे, ते देखील आनंदात राहावेत. दुसऱ्या प्रकारच्या लोकांनाही वाटतं आपण आनंदात राहावं, सुखी राहावं, पण त्यांना आपल्या आजूबाजूच्या लोकांशी काहीही घेणं देणं नसतं. आजूबाजूचे लोक दुखी आहेत का आनंदी आहेत याच्याशी त्यांना काहीही घेणं देणं नसतं. आणि तिसऱ्या प्रकारचे लोक असतात ज्यांना कुठल्याही परिस्थितीत स्वतःचा आनंद, स्वतःचा स्वार्थ आणि स्वतःचा फायदा महत्त्वाचा असतो. मग त्यासाठी समोरच्याला रडवलं, दुखी केलं तरी त्यांना काहीही फरक पडत नाही. त्यांच्या वागण्याने समोरच्याचं नुकसान होत असेल, समोरच्याला दुःख होत असेल तरीही त्यांच्याशी त्यांना घेणं देणं नसतं. पहिल्या प्रकारचे लोक जे स्वतःसोबत सगळ्याचा आनंद बघतात, कुटुंबाचा, नातेवाईकांचा, आपल्या शेजाऱ्यांच्या, मित्राचा, समाजाचा, देशाचा, अगदी सगळ्यांच्या. या स्वार्थामध्ये कुठलाही वाईटपणा नाही, हा स्वार्थ चुकीचा नाही. दुसऱ्या प्रकारचे लोक ज्यांना फक्त स्वतःचा आनंद महत्त्वाचा असतो, त्यांना आपल्या आजूबाजूचे लोक दुखी आहेत का आनंदी याच्याशी घेणे देणे नाही. असे लोक दुसऱ्यांचे वाईट तो वाईट करत नाही, पण तो दुसऱ्यांचे चांगलं देखील करत नाही. ते फक्त स्वतःचा स्वार्थ बघतात. आणि या सगळ्या प्रकारात तिसऱ्या प्रकारचे लोक जी फक्त स्वतःचा स्वार्थ बघतात आणि त्यासाठी दुसऱ्यांचं नुकसान झालं तरीही त्यांची काही हरकत नाही, असे लोक सगळ्यात जास्त घातक असतात. अशा लोकांपासून दूर राहायचं असेल, आपला बचाव करायचा असेल तर त्यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये काही खास गोष्टी मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, तिसऱ्या प्रकारातील जी लोक असतात त्यांना स्वतःच्या स्वार्थापुढे लोक कोणाची काहीही पडलेली नसते. म्हणून सगळ्यात अगोदर ही गोष्ट लक्षात घ्या की असे लोक तुमचा विचार करतील, तुमची काळजी करतील किंवा तुमच्याबद्दल त्यांना सहानुभूती वाटेल.
असा विचार तुम्ही करत असाल तर तो डोक्यातून काढून टाका. यामध्ये तुमचे नुकसान जास्त असेल, कारण तुम्ही समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षा करता, परंतु समोरच्या व्यक्ती तुमचा आनंदाची तुमच्या दुःखाशी काहीही घेणं देणं नसेल, तो तुमच्या कसलाच विचार करत नसेल तर त्या व्यक्तीकडून तुम्ही कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवणं हे चुकीचं आहे. तुमचा फक्त अपेक्षा भंग होईल आणि त्यातून तुम्ही दुःखी व्हाल. म्हणून अशा स्वार्थी लोकांकडून कुठलीही अपेक्षा ठेवू नका. नंबर 2, असा स्वार्थी लोकांना तुम्ही जास्त महत्त्व देऊ नका, कारण अशा लोकांना तुम्ही कितीही महत्त्व दिलं तरी त्यांना तुमची कधीही किंमत नसते. ते केवळ फक्त त्यांचाच विचार करतात, ज्यामुळे त्यांना जास्तीच महत्त्व देतात. त्यांचा विचार करण्यात, त्यांच्या मागे पुढे करण्यात आपला वेळ आणि आपली ऊर्जा दोन्ही वाया घालू नका. नंबर 3, स्वार्थी लोकांचा लेवलला जाऊन तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. केवळ स्वतःचा स्वार्थ साधणारे लोक हे कुठल्याही थराला जाऊन वागू शकतात आणि आपल्याकडून तसं करणं शक्य होत नाही आणि आपण देखील त्यांच्यासारखं ते ज्या थराला उतरले आहेत त्या थराला जाऊन वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यात काहीही फरक राहणार नाही. म्हणून आपला आत्मसन्मान, आपला मान साबूत ठेवण्यासाठी स्वार्थी लोकांपासून दूर राहा. त्यांना आपल्या आयुष्यात जास्तीची ढवळाढवळ करू देऊ नका आणि तुम्हीही त्यांच्या आयुष्यात डोकवायला जाऊ नका. नंबर 4, अशा स्वार्थी लोकांची मदत करण्यापासून स्वतःला थांबवा. एखाद्याची मदत करणं, अडचणीत सापडलेल्या व्यक्तीला मदतीचा हात देणं हे आपल्या स्वभावात असलं तरीही स्वार्थी आणि मतलबी लोकांना मदत करायला जाऊ नका. तुम्हाला कितीही वाटलं, तुम्हाला कितीही त्यांच्यावर दया आली तरीही अशा लोकांना तुमच्या मदतीची किंमत नसते. त्यांची वाईट वेळ निघून गेली की ते तुम्ही केलेली मदत देखील विसरतात आणि कृतज्ञपणे वागतात. अशा लोकांची कसलीही मदत करू नका. नंबर 5, स्वार्थी आणि मतलबी लोकांच्या संगतीमध्ये जास्त काळ राहू नका. आपल्या वागण्यावर, आपल्या बोलण्यावर, आपल्या मानसिकतेवर आपल्या आजूबाजूच्या लोकांचा खूप प्रभाव पडत असतो. म्हणून आपण कुठल्या लोकांमध्ये राहतो त्यावर आपली मानसिकता, आपले विचार ठरतात. अशा स्वार्थी आणि मतलबी लोकांमध्ये राहिल्याने तुमची मानसिकता बिघडू शकते.
त्यांच्यातले अवगुण देखील तुमच्यात येऊ शकतात. म्हणून अशा लोकांच्या संगतीत राहणं शक्यतो टाळा. जशी आपली संगत असणार तसे आपण घडत जाणार, आपलं व्यक्तिमत्व घडत जाणार. चांगल्या व्यक्तिमत्वासाठी चांगल्या लोकांमध्ये राहणार, चांगल्या लोकांची संगत असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या आजूबाजूच्या स्वार्थी आणि मतलबी लोकांना आपण ज्या क्षणी ओळखतो त्या क्षणापासून त्यांच्यापासून लांब राहायला हवं. त्यांच्या संपर्कात येणं आपल्याला टाळता यायला हवं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.